कोपरगाव बसस्थानकाजवळ दोन गटात हाणामारी, 8 तरुणांविरोधात कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. कोपरगाव शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या बसस्थानकाच्या मागील प्रवेशद्वाराजवळ काल दिनांक 31 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास दोन गटामध्ये जोरदार हाणामारी व दगडफेक झाली. अचानक पेटलेल्या या हाणाभांडणामुळे परिसरात तणाव निर्माण झाला होता. काही काळासाठी नागरिकांची मोठी गर्दी झाली असून पळापळ देखील झाली होती. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी अशा प्रकारची फिल्म स्टाईल हाणामारी होत असल्याने कायदा व सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाल्याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. घटनास्थळी भांडण करून दोन्ही गटातील तरुण फरार झाले होते. घटनेची माहिती मिळताच कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार आपल्या ताफ्यासह तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी परिसरातील CCTV footage व माहितीच्या आधारे हाणामारी करणाऱ्या तरुणांची ओळख पटवत रात्री उशिरा त्यानंतर कारवाई करत काहींना ताब्यात घेतले असून इतरांचा शोध पोलीस घेत आहे. या प्रकरणी पोलिसांनी ऋषिकेश बाराहाते, राहुल कुराडे, निलेश उर्फ नल्या पवार, राहुल शिरसाट, वैभव कुराडे, संकेत भालेराव, विशाल सोनवणे आणि अमोल रोहिदास कोल्हे सर्व राहणार कोपरगाव या तरुणांविरोधात भारतीय न्यायसंहितेच्या कलम 194(1) व 125 अंतर्गत सार्वजनिक ठिकाणी शांतता भंग करणे तसेच नागरिकांच्या सुरक्षेला धोका निर्माण केल्याबाबत गुन्हा नोंदविण्यात आला आहे. पोलिसांकडून घटनेचा सखोल तपास सुरू असून दोषींवर कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांकडून मिळाली आहे.